तर मित्रांनो, आपलं हे निवाद बघा, मोठ्या बालिंग्यांचं कसं आहे, हे असं निवद बाजूला काढायला लागतो, मटण वेगळं का नाही भाऊ? निवद असं निवद काढून आता कंता कंता ह्यो, हा ह्यो जेजुरीचा, ह्यो मस्कोबाचा गेल्या वर्षीच्या दावणीतला बालिंगा होता मित्रांनो. मित्रांनो, ही सगळी आपली चिलीपिली गँग, चिलीपिली गँग पण आले. ओय काय आज मटण कोण कोण खाणार?
ते पहिला तयार बालिका कापलेला ना, तेच खास होता लय. होय.
काताड असं भारी निघलं त्या बालिंग्याचं
फडलं ना पण.
झटक्यास.
आता पाणी टाकायचं याच्यात,
अरे तो हांडा तरी अर्धा शिरेल आता.
पाणी ठेवले मित्रांनो गरम होण्यासाठी मटणाला. आता ते नुसतं तेला तर शिजतंय आपलं. तो काय आहे आपला आज?
देव देव
देव देव मटण खाणार का?
हा.
हा.
तुमच्या पाया देवा मंगळ तुमच्या पाया, मंगळ तुमच्या पाया देवा मंगळ तुमच्या पाया, आरती हो नाम कुंडलिक देवा.
नुसतं टाका टाका नको.
हळद कमी पडलेली आपली. नो, हे आपलं निवाद, निवाद आता हे सगळं काढून देवाचं निवाद वेगळं काढायचंय ना.
हा बाहेर.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, गेल्या वर्षी आपलं काय होतं माहिती आहे का, दावण होती दावण, आणि त्या व्हिडिओला तुम्ही इतका प्रतिसाद दिला, इतका व्हिडिओ व्हायरल झाला ना एकदम मस्त मित्रांनो. जवळजवळ त्याला आता 2 लाख प्लस व्ह्यूज गेलेले आहेत. आणि मित्रांनो, तसंच आज आपल्या वाड्यावरती खास काहीतरी आहे. खास काहीतरी म्हणजे आपला 3 वर्षांनी jagaran Gondal असतो आपल्या वाड्यावरती, जागरण म्हणतात. तर आता आज आपलं ना एकदम पाहुणं रावळं एकदम खतरनाक जागरण अख्ख्या रातभर चालणार आहे. आणि आता मित्रांनो, गेल्या वर्षीच्या दावणीतला एक बालिंगा आणि आजचा जागरणाचा 3 वर्षाचा एक बालिंगा, एकदम मोठालं बालिंगा आहेत आणि एकदम मटण बिटण एकदम खतरनाक. तर आजचा एकदम आपला स्पेशल ब्लॉग असणार आहे, तर व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहायचा आहे. चला तर मग. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली सगळी पाहुणे मंडळी आलेली आणि सगळेजण बसले ते बघा. बघा हे सगळे आपली वाघे बिगे असतात यांच्या, म्हणजे म्हणजे लंगर वाघे, ज्यांच्याकडे लंगर आहे ना त्यांना म्हणलं जातं लंगर वाघे. आणि असे आपली सगळी पाहुणे बिहुणे याच ठिकाणी आपल्या मित्रांनो लंगर बिंगर आहे ना जेजुरीच्या देवाचं आतमध्ये सगळं पुजले. आणि इथं बघा त्यांनी पूजा बिजा सगळे व्यवस्थित केले मस्तपैकी. या ठिकाणी सगळं लंगर बिंगर आपलं मस्तपैकी पूजून घेतले ते. आणि यांनी बघा पूजा बिजा एकच नंबर केले या ठिकाणी. आपली ही काय म्हणायचं याला, याला काय म्हणतात?
ड्युटी.
हा देवटी बघा, देवटी कशी पेटावली या ठिकाणी. आता या अख्ख्या रातभर जळणार ना, अख्ख्या रातभर जळणार मित्रांनो.
हा रातभर,
या ठिकाणी बघा तेल बिल सगळं ठेवले व्यवस्थित आणि सगळे आपले आले ते बघा बसल्यात मस्तपैकी. कागद बिगद टाकला यांना आपलं तुळशीराम आबा, आबान कवी लंगर, लंगर आहे ना आबा?
हा पोंजलाय. आणि आपलं कडळकर मामा बाबा सगळीजण. कस काय मग आज कार्यक्रम एकदम जोरात होईल ना?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे. मस्त आहे, मस्त.
आपल्या महिला बी हो का या ठिकाणी आल्या, ते भाकरी बिकरी बनवलेत मित्रांनो. आपल्याला व्हिडिओ घ्यायला जरा लेट झाले, पण काय विषय नाही हो का. सगळे बसले ते या ठिकाणी गँग. आणि इथं काय हो, इथं काय शिजतंय?
अरे बाबा
आहे हे आपलं नाम आता त्या बघा, नाम आता त्याला तापले ते सगळ्यांच्या.
सगळ्यांच्या
आई आई मग कस काय? हा कार्यक्रम एकदम जोरात होणार ना? हा हो का, सगळी जण आले ते या ठिकाणी. तो काय आहे आपला आज?
देव देव आहे.
देव देव मटण खाणार का?
हा.
हा बघा गडी सगळी जण या पाहुण्या, आपल्या पाहुण्या बिवण्या आल्या ते. आपले पगो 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 तर लय खुश झाले आज मटण खायचंय म्हणल्यावर. भाकरी बिकरी बनवले ते का की भाकरी बनवले ना?
बनवलं की.
भाकरी बिकरी झाले ते आपल्या यारवाळीच, त्यामुळे काय आता टेन्शन नाही. मटण कसं बनवणार आहे ते दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो या ठिकाणी बघा बालिंग बिलिंग सगळं कापून झाले, म्हणजे आपल्याला एकदम लेट, म्हणजे फारच लेट झाले. यांचं सगळं चाललंय आता मटण बिटन तोडायचं. आणि गेल्या वर्षी आपल्या दावणीच्या वेळेस जे भाई होतं तेच आले ते. मग कस काय, किती बालिंग आज कापले ते?
ए, एक नंबर आहे.
हा एक नंबर आहे, पण किती कापले, 3 का 4?
एक नंबर. तीन चार, तीन कापले.
3 बालिंग आहेत मित्रांनो. गेल्या वर्षी आपली, गेल्या वर्षी बी 4 होती.
40 किलोच्या बालिंग आहेत.
40 ना?
हा.
40 किलोच्या बालिंग आहे बघा, एकदम खतरनाक. मटन बिटन आपलं या ठिकाणी ठेवले 2-3 पातेल्यात. तोडायचं चाललंय एकदम कार्यक्रम जोरात. मटन कस काय मित्रांनो बघा, अजून तर याला हे काय केलं नाही, तोडायचे अजून बघा.
कोण आणणार आहे इळा?
असं तोडायचं चाललंय.
त्याकडे आणायची.
आपा मग कस काय आज काय आहे?
देवाचं जागरण आहे खंडोबाचं.
जागरण, खंडोबा देवाचं जागरण. तर आपा एकदम गाणी बिणी म्हणणार ना आज?
आणलं होय.
गाणी बिणी एकदम जोरात म्हणणार आहेत मित्रांनो. जरा व्हायचं आता कालवात चाललाय. तर मित्रांनो हो का, 3 बालिंगी म्हणल्यावर आपली सगळी गँग अशी तोडाय गँग पाहिजेच जरा. आणि हे बघा दोघ जण आपली सुत्तरवर आहेत, बाकीचे असे चिरायला अजून बसायचे ते काय काय. आपलं नाना बी बसले ते पडेल हो का.
थोडं थोडं
पाहुणे मंडळी बी आता जमायला लागले ते हो का सगळी लाईटीत. आता यांनी तोडाय घेतले लाईटीत आणि आता पाहुणे बिहुणे बी येऊन बसते ते. अजून काय एवढं बी नाही, अजून मित्रांनो बरीच जण येणार आहे. आणि आज आपला एकदम खतरनाक म्हणजे ना दावणीपेक्षा बी दावणीत आपल्याला लय गडबड होती. आणि आज बी म्हणजे विषय काय झाला, आई आपली भाकरी करायला आलती, त्यामुळं ना आपल्याला मेंढराक जावं लागलेलं. आणि आता व्हिडिओ घ्यायला लेट, आता मेंढरात बी काम असतं त्याकरता आपला व्हिडिओ जरा घ्यायला लेट झाला. नाही तर तुम्हाला इथं ते बालिंग्यावर भांडार बिंडार टाकताना संपूर्ण वातावरण बघायला गावलं असतं. पण इथून मोरो जसं बी आपण मटण बिटन बनवणार आहे, पाहुणं येणार आहेत, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवणार आहे. मटण ह्या टपात ठेवले, पण टपात काय बसा नाही. मटण तर एकदम निबरट आहे मित्रांनो.
नात करते काय यावाच लागते. जागरणाचा आज कार्यक्रम एकदम खतरनाक. आता डायलॉग वरती लय फेमस चालले नाही का, म्हणजे असं जे हॉटेलवाली मालक बिलक आहेत असं त्यांचं सोशल मीडियात लय फेमस चाललंय आता, असं यावं लागतंय बोकड बिकड. मग आपलं बी आज जागरण आहे तर नात करते काय यावाच लागते. मित्रांनो, ही सगळी आपली चिलीपिली गँग, चिलीपिली गँग पण आले. ओय काय आज मटण कोण कोण खाणार? होय आता बघा हे मित्रांनो शाळेची सगळे गँग आले या ठिकाणी आणि यांचं चाललंय आपलं देवळात मस्तपैकी उड्या आणायचं. ते म्हणले बाबा आमचा फोटो काढ, म्हणलं फोटो नाही तुम्हाला डायरेक्ट आपल्या व्हिडिओ मध्येच घेतो. दानाभाऊला काय काम लागले? दानाभाऊ काय काम लागले? हा आता डेडी अडाळी बघा, याला वजडी म्हणतात का नाही? वजडीच ना? हा वजडी आपले धुवायचं दानाभाऊ का काम होतं. झालं का? झालं. आपलं बाई माळशिरसाचं आपलं पाहुणं. तर हो का हे आपली सगळी पाहुणं मंडळी आता हळूहळू असं नाही का पाहुणं सगळी गोळा होत्यात एका जाग्यावर. मग अशी सगळी यांच्या आपल्या जुन्या गप्पा बिप्पा रांगत्यात मस्तपैकी. बघा हे आपलं मामा पडळकर मामा का हो, बरं आहे का? हा हो का, व्हिडिओ काढायचं म्हणलं की सगळ्यांनी मस्तपैकी फेट बिट गुंडाळलं. मित्रांनो आपली लोक ना असं आपली संस्कृती इतकी जपतात ना, आपण असं व्हिडिओ काढायचं म्हणलं की लगेच आपली संस्कृतीचं फेट बिट टाकून आता ह्यांनी ना काय काय यांनी डोक्यात फेट घातलं होतं ते काढलं होतं आणि नंतर म्हणलं थांबा तुमचा एक फोटो काढतो व्हिडिओ काढतो, लगेच फेट बिट. आपली संस्कृती जपणारी सर्वात जुनी पिढी म्हणलं ना तर आपली हीच पिढी आहे हो काही.
बोला गणेश गणपती देवा गणपती देवा गणपती देवा गणपती गणपती देवा गणपती देवा गणपती देवा गणपती देवा देवा मसुबा देवा मसुबा देवा मसुबा देवा देवा मसुबा राया. आरतीचा शब्द घ्या, आरतीचा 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 शब्द घ्या.
तुमच्या पाया देवा मंगळ तुमच्या पाया
मंगळ तुमच्या पाया देवा, मंगळ तुमच्या पाया, आरती ओवळ नाम कुंडलिक देवा.
मंगळ तुमच्या पाया देवा मंगळ तुमच्या पाया
हर मंगळ तुमच्या पाया देवा, मंगळ तुमच्या पाया, आरती ओवळ नाम कुंडलिक देवा.
मंगळ तुमच्या पाया देवा, मंगळ तुमच्या पाया, आरती
मंगळ तुमच्या पाया देवा, मंगळ तुमच्या पाया, आरती ओवळच्या गुळसा.
मित्रांनो, या ठिकाणी बघा सगळं आपलं लंगर आहेत आणि इकडं आपली ताट आल्यात आता आंबाबाईची ताट.
पाया देवा, मंगळ तुमच्या पाया, आरती ओवळच्या दुर्लिंगा.
मंगळ तुमच्या पाया देवा, मंगळ तुमच्या पाया,
हा वर धरा.
मंगळ तुमच्या पाया देवा, मंगळ तुमच्या पाया, आरती ओवळ बानू माळसा दीपमाळीला. मंगळ तुमच्या पाया देवा, मंगळ तुमच्या पाया, आरती ओवळ हेगडे प्रधाना. मंगळ तुमच्या पाया, मंगळ तुमच्या पाया देवा, मंगळ तुमच्या पाया, आरती ओवळ लक्ष्मी आईला. हरी हरी पांडुरंग.
बस बस बस, चला. पासुड्या मंडप राया, पासुड्या मंडप,
पासुड्या मंडप राया, पासुड्या मंडप,
पासुड्या मंडप राया, पासुड्या मंडप,
भरीला मोठ्या तर राया,
चौक भरीला मोत्याचा राया, भरीला मोत्याचा गट तांब्याचा कोईना बाहिला, कोईना बाहिला,
बंधूच्या सबला
पहिल्या योगाला, पहिल्या
यावर डवले हसत खेळत
रुहीच्या बाबीला, रुहीच्या बाबीला,
हातय मारो गमळलाई रे मारो गमळला.
बाईच्या बाळाला रे येलू, बाईच्या बाळाला, बाईच्या बाळाला रे येलू, बाईच्या बाळाला.
भक्ताच्या वाड्याला रे यावा, भक्ताच्या वाड्याला, भक्ताच्या वाड्याला रे यावा, भक्ताच्या वाड्याला.
माया लक्ष्मण बाळाला र माया लक्ष्मण बाळाला, लक्ष्मण बाळाला र माया.
तर मित्रांनो, आता आपलं मटण जे होतं ते आता तोडून झाले. मटण झालं काय तोडून?
ओके.
हो, आता थोडं थोडं राहिले, इकडं बी राहिले राव अजून. मांद तर बघा मित्रांनो, बालिंगी होती तशी आपली ना म्हणा त्या मांदलय काय बालिंग्यांना.
आओ अरे बाबा, मांदळ मांद फडकीची फडकी निघते ते मांद.
आता नुसतं तेल काट होईल हा.
आता काय सांगायचं?
त्याचा व्हिडिओच एक नंबर येणार.
दाना भाऊ बसलाय आपला हो का, केवढी थापी लागली या.
होय ना ते व्हिडिओच एक नंबर येणार.
टोटल किती किलो मटण असेल हे?
अहो हे 50 किलो मटण आहे.
सगळं 50 किलो मटण मित्रांनो.
हो.
बघा आपलं डावारा जेवण एकदम जागरण गोंधळाचं एकदम खतरनाक.
त्या बालिकेला काहीच नाही.
ते पहिलं बा तयार बालिका कापलेला ना, तेच खास होता लय. होय.
काताडा असं भारी निघलं त्या बालिंग्याचं झटक्यास.
फाडलं ना पण. होय. कातडं फाडलं ना जेवण.
भक्ताच्या वाड्याला हरी राम हो, भक्ताच्या वाड्याला
कोणच्याच हरी राम भक्ताच्या वाड्याला ये मल्हार. हरी राम पुण्याच्या जागरण मांडले जागरण मांडले देव मल्हारी काना, जागरण मांडले देव मल्हारी काना. पुराचे दुखाये देव मल्हारी काना, पुराचे दुखाये देव मल्हारी लावले पलीद लावले देव मल्हारी काना, पलीद लावले देव मल्हारी काना.
मित्रांनो हे आहेत आपलं कोकरे मामा. मामा आपलं इथं ड्युटीला तेल टाकायचं बघा. मामा आले ते आपलं यांनी इथं ड्युटीला तेल टाकते ते मस्तपैकी. मामा वाडा कुठे आहे मग?
नगरला आहे.
नगरला. मामांचा वाडा नगरला आहे. सगळं मटण. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो नुसतं मांद आहे, मांद. हे आपल्या टपात नुसतं मांद तोडायचं चालले बघा.
ह्याच्यात हे काय राहिले आता?
दाना भावाने आपलं सणा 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 मांद तोडून घेतले.
हा तोडायचं झाले आता.
आपली चुलीची तयारी चालली हो का. या ठिकाणी शिजणारे आपलं मटण येटा बेटा आणले ते मित्रांनो. आणि याच ठिकाणी चुलबिल मस्त करायची आणि मस्तपैकी आपल्याला मटण जागरणाचं मटण तयार होणार आहे. मित्रांनो ही जी आपली गाणी म्हणतात ना, तर हे आपले लंगर वाघे. आणि ह्या वाघ्यांचं काय काम असतं माहिती आहे का मित्रांनो, ह्यांना म्हणजे ना आता आपलं jagaran Gondal आहे आपलं 3 वर्षांनी, याच्या आधी दरवर्षी असं म्हणजे ना प्रत्येकाचं जेवढं बी ज्यांच्याकडे लंगर बिंगर आहेत ना त्यांचं जागरण असतं. आणि असं जागरण असलं की ह्यांना प्रत्येक ठिकाणी बोलावणं असतं आणि ह्यांच्याशिवाय जागरण करत नाही. नंतर हे आपलं लंगर वाघे आल्यानंतर ह्यांचं काम काय असतं, असं देवाची इथली पूजा बिजा करायची आणि रात्रभर देव जागवायचा. देव जागवायचा म्हणजे काय, तर आपल्या जेजुरीच्या खंडोबा देवाची अशी गाणी एकदम तालासुरात गाणी म्हणतात मित्रांनो, एक नंबर. आणि ही आपली जी जुनी पिढी आहे ते ह्याच्यात बऱ्यापैकी असं बघायला गावतं आपल्याला की आपली जी जुनी पिढी आहे ना तीच आपली गाणी बिणी म्हणते. आणि ह्या आपल्या जुन्या माणसांमुळं आपली संस्कृती अजून टिकून आहे बरं का. आपल्या याच ठिकाणी मटण शिजवायचे आणि आपली चूल पेटली मित्रांनो का. आता जाळ लावते ते मस्तपैकी.
गडी बी दिसलं पाहिजे, गडी हो, गडी बी दिसलं पाहिजे वर चेहरे. हा, एकच नंबर होणार, एकच नंबर होणार.
का बाय आपलं काय होणार, एकच नंबर होणार बाय म्हणते ते आपलं. मस्तपैकी या ठिकाणी मटण शिजवायचं आपलं 50-60 किलो मटण. शेत मस्तपैकी बनवायचे आपलं मटण. तर हो का कांदा तळायचं चाललंय मित्रांनो. तर मित्रांनो हो का आपलं तेल टाकलं, कांदा तळायचा चाललाय.
हे पातेलं एकदम मोठं, कारण का आता मटण बरंच आहे आपलं.
पाणी फक्त ना टाका बरं का, पाणी फक्त एक पातेलं आहे ना आपल्याला.
हे आपलं मांद, बालिंग्यांचं मांद, मांद्याला बी तेल असतं, त्यामुळं पहिलं मांद बी ह्याच्याबरोबर आपलं चांगलं तळून घ्यायचंय कांद्यात.
आधी वाटायला लागल, पुढं करपायचा जर संभव दिसला ना. पागळ द्या, पागळ द्या, पागळ द्या.
नाही नाही, त्याला जाळ घालायला बाई मुंड्याची कातडी काढा की तेवढी. यात पडत नाही शिजायला पडतो. जा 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 तवर होतं हे आहे गडी तवर.
मटण सगळं ओके झालंय. आणि या ठिकाणी आपली मुंड्या तोडून घेतात हे मस्तपैकी. आपलं सगळं मटण आणलंय का या ठिकाणी आणून ठेवलंय. आता फक्त याला टाकायचे शिजायला. आणि आपलं तेल बिल बी आता हे मस्तपैकी कांदा बिंदा हे सगळं तळून झालंय. थोड्याच वेळात आपलं मटण शिजायला टाकणार आहे आपण. आता बघा एकदम ढाणढाण जाळ लागलाय. आधी जाळा वाचून आपलं रखाडलेलं व्हायचं, असं चुलीवर बनवायचं म्हणलं की मग हेच गॅसवर काय नुसतं ते फिरवायचं. मग हे आपलं चव देतं मित्रांनो फक्त आपलं चुलीवरचं. त्याकरता म्हणली गडी आपलं चुलीवरच बनवायचं. आणि या ठिकाणी बघा आता सगळेजण 2-4 जण जाळ लावायत, मग मस्तपैकी जाळ लागलाय. आता एवढे जण असल्यावर जाळ कसा नाही लागणार मित्रांनो. बघा कांदाच आपला अजून तळून घेते तर एकदम खमंग. सगळे गँग येऊन थांबल्या.
अर्धा पाऊन तास.
मीठ टाकते ते आपलं बघा,
येईल किती हो? ए, मीठ टाक गणपत. किती टाकायचं? दर तुझ्या म्हणजे. अरे लगा वरून टाका ना मीठ तुम्ही. अरे ह्यो बी पुढं फोडलाय काय? हे घे ना पाटील घे. हळद टाका, हळद टाका, हळद टाका. एवढी पुढे.
एकाच ह्याच्याने होऊ द्या.
आले थोडं टाक, थोडं वरून हळद.
आपलं मटण टाकते रे आता.
वताय जुळन का? आपण तर इकडे तू तिकडून हात लावा. हळू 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 तेल उडन.
पडलं का?
हा पडलं पडलं पडलं.
टाक हळद टाक. थांब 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 थांब, हलवू नको, थांब.
थांब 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 थांब.
नको हलवू का?
आखी पुढे टाकतो अण्णा.
जमल ना? जमल ना?
हात नको पाय नको मागा सारू.
थांब ए, थांब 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 थांब.
ए! अरे नको हात घालू. नका बाज सखाराम हात नको घालू. आता उन्हात जमलं असतं की. अरे बास बास कालवण.
बस बस दादा बस.
दादांनी एकदम रिस्क घेतली मित्रांनो.
अरे मी जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
दादांनी तर हातानेच अख्खं मटण हलवले.
जाऊ दे, त्यांनी काय व्हायचे आता एवढी शानी.
हो का
ए, बोलत नाही नाही भाऊ दे.
अरे येड्या होतो मी, तू वायाला जाणार आता.
दादा म्हणलं आता हे उन्हातले नाही डायरेक्ट हाताने, आणि आपलं या अख्खं मटण हातानेच कालवलंय दादांनी.
ए अरे निवाद आणा की रे. आणलं आणलं.
हळद कमी पडेल.
हॅलो दादा, तेवढं तेवढं गोळच गोळच गोळच.
दादा ते एक
शिजाय टाकलं ना?
हो.
आता नुसतं शिजवायचं.
हो.
तर मित्रांनो हो का, हे आपलं मोठं बुगलं किती किलोचं बुगलं आहे हो हे?
हे 100 किलोचं आहे.
100 किलोचं बुगलं आहे हो का हे आपलं. आणि या 100 किलोच्या बुगल्यात मस्तपैकी आपलं मटण टाकलंय शिजायला. हे आपली सगळी गँग आता याला जाळ लावणार मस्त.
बाई पीठ लागत आहे बाबा.
हो. हा, पीठ ना लागेल ना.
आता पाणी टाकायचं याच्यात.
अरे तो हांडा तरी अर्धा रे लाका. असू दे असू दे.
पाणी ठेवलंय मित्रांनो गरम होण्यासाठी मटणाला. आता ते नुसतं तेलातच शिजतंय आपलं. त्याला आता पाणी हांडाच ठेवलाय जाग्यामध्ये गरम व्हावा म्हणून.
पाणी तर टाकलं मग दिलं होय जरा दिलं मटण.
बघू की. अरे हा ह्यानीच पलटी कर की.
एकदम वाफालय जबरदस्त.
इकडे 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 मारा इकडे.
हॅलो कापलं कोण आहे?
तापलं.
मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्या हे जे पाणी तापवलंय ना मटणासाठी, हे तापवलंय आपल्या भाऊंनी. भाऊ तुम्ही तापवताय ना पाणी इथं? हा बघा आपले भाऊ माळकरी आहे, पण हे कसं आहे आता मटणावाला गडी येणार आहे बरंच, त्यांना आता असं मटण चटण केलंच पाहिजे. ते आता कसं असतं लोकांसाठी नियोजन करायला लागतं, मग बाकीची मटण शिजवते ते. आपलं भाऊ मस्तपैकी या ठिकाणी हे पाणी आता भोगलंभर पाणी गरम करायचे. भाऊंनी तर जागेवर हत्तीच वाचलाय, याला म्हणतात हत्ती. हा ना हत्तीच नाही, हत्तीच टाकलाय आता एकदम.
हा हत्तीच हत्तीच. 35 लिटराचा कॅन्ड आहे बाबा. हाती म्हणतात मोठा हाती असेल.
हा हा
35 लिटराचा कॅन्ड आहे.
35 लिटरचं कॅन्ड ओतलंय आताच. या ठिकाणी आपलं सगळं मसाला काढून घेते ते.
इकडे बघतो ना.
बस काय एवढं लय होईल.
हे आपलं मटणासाठी परातभर मसाले आहे मित्रांनो.
होय हो. एवढं बस ठीक आहे, किती मला माहिती नाही.
परात आपली मस्तपैकी मसाला बिसाला.
दाद्या घरचा मसाला कोणाचा आहे?
तर मित्रांनो या ठिकाणी आपलं मटण बघा आता झाकण काढले, जाळ बी कोण लागलाय, कसं उकाळले. शिजलं का हो?
नाही अजून बघायचं चाललंय काम.
बघायचं काम चाललंय अजून, बघायचं आता शिजलंय का
बघू आता, बघितलं की सांगू एक 5 मिनिटं.
एक 5च मिनिटात मित्रांनो.
5 मिनिटात सांगू तुम्हाला.
तर या ठिकाणी मित्रांनो आता चेक करायचे जाळ बघा, याला म्हणायचं दणक्या जाळ. हे दणक्या जाळ लागला ना हे असलं मटण बिटन शिजाय काय टेन्शन येत नाही.
गार गार गार.
हे का फार हडकं मोकळी झाली आता, पांढरी दिसायला लागली. उलट मोकळं करा तुम्ही आता. हॅलो खाली घ्या आता पाठी.
थांबा.
एवढ्या जाळावर झालं का?
शिजलंय का बघायचे.
कोण? काय एक दोन तास या पाहिजे.
काय म्हणतो बघ. कसं वाटतं?
आबा त्या इकडे.
शिजलंय का हो?
तुटन का ते बघ आणि.
शिजलंय का सांगा.
मग पाणी टाकायचे का?
नाही अजून, अजून मित्रांनो शिजलं नाही.
थोडं पाणी टाका ना.
शिजलंय का बघायचं चाललंय.
दुसरं घ्या, दुसरं घ्या मटण अजून.
मसाला शिजन.
हडकत होय होय, हडकत पांढरी दिसायला लागली.
हा बा, त्या शिजलं का?
आलं.
आले आले, थोड्या आले आता. तर मित्रांनो आपलं मटण आता शिजलेलं आहे आणि आता बघा मटण काढायचं या इकडं दुसऱ्या पातेल्यात काढून घेते ते. आता मटण भाजत आहे जरा मित्रांनो. आपलं मटण उतरवलं बाबा. जाळ बघा मित्रांनो, एकदम खतरनाक जाळ लागलाय मटण.
निवत काढायला हे घ्या.
गमेले घ्या एखादं, गमेले गमेले घ्या.
नो हे आपलं निवाद, निवाद आता हे सगळं काढून देवाचं निवाद वेगळं काढायचंय ना,
ठेव 2 मिनिटं, लगेच उचलून घे.
देवाचं निवाद वेगळं काढायचं चाललंय.
निवात किती आहेत बरं?
दोन निवाद काढले ते,
हो खूप.
निवाद सगळं काढून घेतलं आणि हे सगळं मटण, सगळं मटण आता इकडं काढून घ्यायचंय, कारण का आता आपल्याला रस्सा बनवायचा आहे, तिखट रस्सा.
हॅलो हॅलो.
आपलं देवाचं निवद, हे सगळं निवद बिवद आता देवाला निवद दाखवायचं आहे मित्रांनो. तीन देवाचं तीन निवद हो का.
तो बारा आणि त्याच्यात रसा.
तर मित्रांनो आपलं हे निवाद बघा, मोठ्या बालिंग्यांचं कसं आहे, हे असं निवद बाजूला काढायला लागतो, मटण वेगळं का नाही भाऊ?
हा.
निवद असं निवद काढून आता कांता कांता ह्यो, हा ह्यो जेजुरीचा,
नव्वद आहे. शो जेजुरीचा आहे शो. हा, शो मस्कोबाचा दावणीतला बालिंगाचा.
ह्यो म्हस्कोबाचा गेल्या वर्षीच्या दावणीतला बालिंगा होता मित्रांनो. आणि आता हे आपलं सगळं निवद दाखवायच्यात. नानांचं बी जागरण आहे का नाही नाना?
हा आहे.
हो का, नानांचा निवद. तर आता आपल्या देवाला निवद दाखवायचा आहे. आपलं तीन निवद तयार आहेत मित्रांनो. या ठिकाणी मस्तपैकी आपलं जे निवद आणलं होतं, आता मटण बिटन शिजलं, निवद बी त्या आधी मटण शिजलं की देवाला निवद दाखवायला लागतो. आणि या ठिकाणी जे आपलं मधलं मामा आहेत ते त्यांच्याकडे लंगर आहे. लंगर म्हणलं की ते वाघे, आणि वाघे त्यातला एक जण लागतो निवद दाखवायला. तर हे बाकीचे आपले मालक जे वालिंग्यांचे मालक होते ती. आणि आता हे मस्तपैकी आपल्या देवाला निवद बिवद दाखवून घेते या ठिकाणी. नानांना बी दिलाय मान हो का या ठिकाणी.
निवद असं दाखवला की म्हणजे माणसं जेवाय मोकळी. असं देवाला पहिला निवद, आपली जी प्रथा आहे धनगरी संस्कृती, त्यामध्ये आपलं पहिला देवाला बिवाला निवद दाखवायचा आणि ज्याचा त्याचा मान ज्याला त्याला दिला जातो. आता हे आपलं जे मामा होतं ते वाघे होतं, वाघ्यांना बोलावलं, त्यांनी निवद दाखवला. आता हेतून पुढं जे आपले जे मालक आहेत बालिंग्याची, ते आता निवद दाखवणार या ठिकाणी. या ठिकाणी आपली मसाल्याची ग्रेव्ही झाली मित्रांनो आणि रसा बी तयार होतो या.
भरपूर आहे.
आता थोड्याच वेळात मटण तयार होणार.
नाही नाही, लय. अजून 7-8 बादल्या भरत्यान का?
आपलं सगळं मटण शिजले मित्रांनो. मागाशी बोगल्यात बसत नव्हतं हे, असं दाबून दाबून बसावलं पार. आणि आता बघा असं शिजल्यानंतर कसं बारीक झाले हे आपलं मटण. असा एकदम खतरनाक रसा. हे बोगलंच मित्रांनो 100 किलोचं बोगलं आहे आणि या 100 किलोच्या बोगल्यात आता हे गरम केलेलं पाणी वतते ते आपलं गरम पाणी.
बस का घालून बस झालं.
हा, बाहेरून पण पुसतो ना आत ना पण.
मित्रांनो, देवाचं नाव घेतलं की इथं असं असतं, जेवण वाढल्यानंतर कोणी खायचं नसतं आणि म्हणजे असं थांबायचं असतं सगळ्यांनी जेवायचं. आणि मग ते जे वाघे असतात ते देवाचं नाव घेतात आपल्या. मामा, जेवण कसं काय झाले? हा, चांगलं झालंय ना? कसं झालंय? एक नंबर ना. तर मित्रांनो, आता मस्तपैकी सगळीजण जेवण करतात ते बघा या ठिकाणी. तर मित्रांनो, आज आपलं जागरण 3 वर्षांनी आपलं जेजुरीच्या देवाचं जागरण असतं आणि आज आपलं जागरणाचा कार्यक्रम म्हणजे आता माणसं बिनसं जेवली ना की आता जागरणाचा कार्यक्रम इथं संपन्न झाला. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.